जालन्यातून दोन दिवसांपूर्वी गायब झालेल्या तरुणीचा पोलीस मुख्यालयाच्या पाठीमागे एका विहिरीत मृतदेह आढळला. जालना शहरातील घटनेनं एकच खळबळ. आज दिनांक तीन रोजी गुरुवारी सकाळी अकरा वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यातून दोन दिवसांपूर्वी गायब झालेल्या तरुणीचा एका विहिरीत मृतदेह आढळलाय. सीमा भगवान पाडळे, वय वर्ष एकोणीस, राहणार योगेश नगर, जालना असं मयत तरुणीचं नाव आहे. सीमा पाडळे ही तरुणी आपल्या योगेश नगर भागातील राहत्या घरातून एकतीस मार्च रोजी गायब झाली होती. या प्रकरणी तालुका जालना पोलिसांनी मिसिंगची नोंद करून तिचा शोध सुरू केला होता. दरम्यान जालना पोलीस मुख्यालयाच्या पाठीमागे असलेल्या एका विहिरीत सदर तरुणीचा मृतदेह तरंगताना आढळून आलाय. दरम्यान पोलिसांनी अग्निशामक दलाच्या मदतीनं हा मृतदेह बाहेर काढून जिल्हा रुग्णालयात उत्तरीय तपासणीसाठी हलवलाय. सदर तरुणीनं आत्महत्या केली की तिचा घातपात झाला या दृष्टीनं आता पोलीस तपास करत आहेत. दरम्यान जालना शहरातील या धक्कादायक घटनेनं एकच खळबळ उडाली आहे.